आमदार विक्रांतदादा पाटील प्रतिष्ठानतर्फे अध्यक्ष राहुलजी बोर्डे यांच्या पुढाकाराने तरुण तडफदार व लेखणी सम्राट म्हणून ओळखले जाणारे युवा पत्रकार केवल महाडिक यांचा वाढदिवस जनसंपर्क कार्यालय येथे उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा ज्येष्ठ नेते बाळासाहेब पाटील, आमदार विक्रांतदादा पाटील, समाजसेवक राहुलजी बोर्डे यांच्यासह निशांत गोयल, संदीप डोंगरे, राकेश नाईक, नितीन जोशी, साबीर शेख, सुदर्शन साबळे, विजय पगारे, किरण मामा, निलेश काळे, इम्तियाज शेख, फहाद खान, परीस बहिरा आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार विक्रांतदादा पाटील यांनी केवल महाडिक यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देत त्यांच्या पत्रकारितेतील योगदानाचे कौतुक केले. समाजहितासाठी निर्भीड लेखणी आणि प्रामाणिक पत्रकारितेमुळे केवल महाडिक यांनी अल्पावधीतच वेगळी ओळख निर्माण केली असल्याचे त्यांनी नमूद केले. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनीही केवल महाडिक यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देत त्यांच्या लेखनातून समाज प्रबोधनाचे कार्य अधिक प्रभावीपणे घडो अशी अपेक्षा व्यक्त केली. वाढदिवसानिमित्त जनसेवा कार्यालयात आनंदी वातावरण केक कापून हा सोहळा पार पडला.
नमस्कार, मी नितीन जोशी, सार्थक टाइमचा संपादक. आज आपण बघितलं असेल तर Panvel शहरामध्ये एक धगधगणारी तोफ म्हणून ज्या पत्रकारितेकडे बघितलं जातं आणि पत्रकार मित्र असोसिएशनतर्फे अनेक आवाज Panvel शहरामध्ये उठवले गेलेले आहेत, असे पत्रकार मित्र असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय केवलजी महाडिक साहेब आज यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसाला खरं तर आज सन्माननीय आमदार विक्रांत दादा यांची उपस्थिती लागली आणि खरोखर त्यांचं मार्गदर्शन लागलं, त्यामुळे मी खरोखर त्यांचे आभार मानतो. आणि खरोखर पत्रकार मित्र असोसिएशन ज्या ज्या वेळेस काम करत असतं त्या कामामध्ये जे काही अनेक अडचणी निर्माण होत असतात त्या अडचणींच्या मागे सदा सदैव ते उभे असतात आणि त्याचतर्फे आज वाढदिवसानिमित्त आम्ही या ठिकाणी सर्व जमलेलो आहोत. या वाढदिवसाच्या केवलजींना शुभेच्छा आणि मी त्यांना विनंती करतो की त्यांनी केक कापावा.
वा.
खूप खूप शुभेच्छा, उदंड आयुष्य लाभो, सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो, आम्ही सगळं बरोबर आहे.
Yes sir.
लाख लाख शुभेच्छा.
Thank you.
Mike लो ना, माईक.
नाही, ते डाऊन झालं.
आणि तसेच कार्य करत असताना ज्यांचं एक अनमोल मार्गदर्शन म्हणून आमच्या मागे जे खंबीरपणे उभे असतात की ज्यांच्या अनुभवाचा फायदा आजपर्यंत आम्हाला पत्रकार तर म्हणून आहेत आणि एक जनसामान्य जीवनामध्ये जगताना एक माणूस म्हणून सुद्धा होत असतो, असे आमचे सन्माननीय माजी म्हाडा सभापती बाळासाहेब पाटील साहेब सुद्धा या वाढदिवसाला उपस्थित आहे.
साहेबांनी नाही नाही एक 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 चांगले.
तर मी दादांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं.
आज आमच्या सगळ्यांचे एक युवा सहकारी केवलजी महाडिक यांचा वाढदिवस. युवा सहकारी तर आहेतच, पण या Panvel विभागामध्ये पत्रकारितेच्या माध्यमातून जनतेसाठी एक आरसा बनण्याचं काम हे त्यांनी केलेलं आहे. पत्रकारिता कशा पद्धतीनं केली जाऊ शकते, कशा पद्धतीनं जनतेचे प्रश्न मांडले जाऊ शकतात, कशा पद्धतीनं जनतेचा आवाज होता येऊ शकतं, हे काम आपल्या कर्तृत्वातून केवलजी महाडिक यांनी वारंवार करून दाखवलेलं आहे. वेळेप्रसंगी संघर्ष करावा लागला तरी चालेल, पण त्या ठिकाणी जे चुकीचं आहे ते समोर आणलं पाहिजे, ते जनतेसमोर उजागर केलं पाहिजे, अशा पद्धतीनं भावना ठेवून काम करणारं हे नेतृत्व आहे. आणि त्यामुळे अनेक विषयांना वाचा फोडलेली मी त्या ठिकाणी बघितलेलं आहे. मग ते प्रश्न काही अनधिकृत पद्धतीने चाललेले विषय असतील किंवा जनतेच्या कल्याणासाठीचे अनेक विषय असतील, महापालिका, प्रशासकीय इतर कारभार, मग तहसील, प्रांत या माध्यमातनं अनेक होत असलेले अन्यायाचे विषय असतील, प्रत्येक विषयामध्ये कुठंतरी समोर जाऊन जनतेला न्याय मिळवून देण्याचं काम ते करत असतात. आणि त्यामुळे खरं तर अशा पत्रकारांची आज समाजाला गरज असते. त्यामुळे जे काही हे पत्रकारितेचं पवित्र कार्य त्यांनी हाती घेतलेलं आहे, त्या माध्यमातून जनतेला मदत करणं, त्यांना त्यांच्या कल्याणाचा भाव हृदयात ठेवून काम करणं, हे जे ते काही करतायत त्यामध्ये त्यांना भविष्यात अधिकाधिक यश लाभत राहो. आई जगदंबा, आई एकवीरा त्यांना अजून ताकद देऊ, त्यांचे हात अजून बळकट करो आणि जनसामान्यांच्या कल्याणाचा घेतलेला हा त्यांनी वसा जो आहे तो असाच अविरतपणे पुढे चालू ठेवण्यासाठी आम्ही सगळेजण त्यांच्याबरोबर ताकदीनं आहोत. आज या ठिकाणी त्यांच्या जन्मदिवसानिमित्त आम्ही उपस्थित राहिलो, त्यांचा केक कापून आम्ही वाढदिवस साजरा केला आणि हा वाढदिवस साजरा होत असताना त्यानिमित्तानं अनेक सामाजिक उपक्रमही साकारले जात आहेत. मग राहुल बोर्डे जे असतील, आमचे जोशी जे असतील, आमचे सगळे सहकारी असतील, यांच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम हे या वाढदिवसानिमित्त साकारले जात आहेत. आणि त्यामुळे एकीकडे अनेकांचे वाढदिवस हे खूप फाईव्ह स्टार पद्धतीने साकारले जातात, कुठेतरी हिल स्टेशनला साकारले जातात, आणि त्याच वेळेला जर का केवल महाडिकजी हा एक युवा सहकारी त्याचा वाढदिवस सामाजिक कार्यक्रमांच्या माध्यमातून साकारला जाणार असेल, तो एक मेसेज हा खूप पॉझिटिव्ह आहे. त्यामुळे केवलजी, आपलं भवितव्य उज्ज्वल आहे. आम्ही सगळेजण या सगळ्या आपल्या चांगल्या कार्यामध्ये आपल्याबरोबर ताकदीनं आहोत, एवढंच या निमित्तानं सांगतो. आपल्या उज्ज्वल भवितव्यासाठी मनापासून शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.